नाही, शंका होत्या, फक्त सुईची भीती होती आपल्या मनात, पण नंतर तिथे गेल्यानंतर काही वाटलं नाही मला.
उलट आपल्याला हे खूप पुण्याचं काम आहे. आपण कोणाचा तरी जीव वाचवतोय आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण हे केलं पाहिजे आणि हे खूप श्रेष्ठ दान आहे आणि ह्याच्यापेक्षा पुण्य काहीच नसेल.
छान वाटलं, म्हणजे काहीतरी समाजसेवा केल्यासारखं वाटलं. मी माझ्या मित्रांना वगैरे नक्की सांगेन.
भीती याची की मी साधं इंजेक्शनही कधी टोचून घेत नाही, मग ब्लड डोनेशन कसं करायचं, काय चक्कर येईल वगैरे अशी भीती होती मला थोडी.
गेल्या वर्षी जेव्हा प्रभातने रक्तदान शिबिर ठेवलं होतं तेव्हा मी ब्लड डोनेशनला सुरुवात केली होती आणि ही माझी आता तिसरी वेळ आहे ब्लड डोनेशन करण्याची आणि ब्लड डोनेशन केल्यावरती खरं खूप छान वाटतं.
रक्तदान करण्यापूर्वी थोडी भीती वाटत होती, मात्र आत्ता छान वाटतंय. समाजासाठी काहीतरी केल्याचा आनंद वाटतोय. या भावना आहेत फर्स्ट टाइम ब्लड डोनर्सच्या. दैनिक प्रभातने शनिवारी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण रक्तदात्यांची संख्या अधिक होती. हेच या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य ठरलं. दैनिक प्रभातने रक्तदानासंदर्भात मोठ्या प्रमाणात जनजागृती केली होती. तसेच ऑनलाईन माध्यम असलेल्या डिजिटल प्रभातने थेट कॉलेज विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना रक्तदानाचं महत्त्व पटवून सांगितलेलं. यामुळे भीती आणि गैरसमज दूर झालेल्या तरुणांनी शिबिरास हजेरी लावत रक्तदान केलं. रक्तदान केल्यानंतर तरुणाईच्या काय भावना आहेत जाणून घेऊयात.
मी खरं पहिल्यांदाच ब्लड डोनेशन केलं आहे, कारण याच्या आधी इलिजिबल झाले नव्हते. मला खूप भीती वाटत होती, पण आता मला खूप फ्रेश वाटतं, छान वाटतंय मला. भीती याची की मी साधं इंजेक्शनही कधी टोचून घेत नाही, मग ब्लड डोनेशन कसं करायचं, काय चक्कर येईल वगैरे अशी भीती होती मला थोडी.
काही शंका होत्या मनात, आपल्याला त्रास होईल, अशक्तपणा येईल?
हां, असं थोडं टेन्शन होतं मला, पण ठीक आहे आता त्यांनी त्याच्यानंतर खाणं वगैरे व्यवस्थित झालं, ब्रेकफास्ट झाला, सो फ्रेश वाटतं. ब्लड डोनेशन डोनेशन कारण खूप प्रॉब्लेम्स होतात, लोकांना वेळेवर ब्लड मिळत नाही, त्याकरता ब्लड डोनेशन खरंच गरजेचं आहे, सगळ्यांनी करणं केलं पाहिजे, कारण महिलांनीच तर केलं पाहिजे. दुसरं इतर महिलांना जसं प्रेग्नन्सीच्या वेळेस वगैरे खूप गरज पडते ब्लडची, तर त्यासाठी महिलांनी तर केलंच पाहिजे. ब्लड डोनेशन केल्यावर थोडं टेन्शन येतं करताना, पण नंतर खूप फ्रेश एनर्जेटिक वाटतं. सो सगळ्यांनी केलं पाहिजे ब्लड डोनेशन.
विकास धोंडीबा माने.
कितवं रक्तदान आहे?
पहिलंच आहे.
अच्छा, तर कसा एक्सपिरियन्स होता?
नाही, मला ब बरंच वाटलं आणि रक्तदान करावं माणसानं. नाही, शंका होत्या, फक्त सुईची भीती होती आपल्या मनात, पण नंतर तिथे गेल्यानंतर काही वाटलं नाही मला. हां, पुढाकार तर घेतला पाहिजे, रक्ताची गरज असते प्रत्येकालाच, तर मग आपण जेवढं रक्तदान करेल तेवढं रक्त आपल्यामध्ये परत सामील होतं.
माझं नाव संदेश माने. मी पहिल्यांदाच रक्तदान केलं आत्ता सध्याला, पण खरंच भारी वाटलं मला रक्तदान करायला.
जर तुम्ही कुठून आलात, नाव काय तुमचं?
प्रकाश पांडुरंग माने, सातारा.
चांगलं वाटलं रक्तदान करून, पहिल्यांदाच केलं मी पण.
पुढं करणार?
हां, पुढं करणार ना तीन महिन्यानंतर.
पुढं ओके. तुम्ही?
हो, तीन महिन्यानंतर मी कंपल्सरी करणार.
नमस्कार, माझे नाव वृंदा पांडुरंग फटांगडे. मी आज पहिल्यांदाच माझ्या जीवनामध्ये रक्तदान केलेलं आहे, ते पण दैनिक प्रभा दैनिक प्रभातच्या रक्तदान शिबिरामधून. तर सुरुवातीला मला खूप भीती वाटलेली ॲक्च्युली, थोडंसं फुगटसारखं फील आलं. नंतर ना बाकीच्या बाकीच्या सर्वांना पाहून मला थोडासा कॉन्फिडन्स आला की मी पण करू शकते आणि नंतर काही नाही वाटलं. It was nice experience. आणि आपण आपल्यामुळे क एखाद्याचा जीव वाचव वाचला जातो याच्यातून. आणि असं आपण पाहतो की बाहेर रक्ताचा खूप तु तुटवडा वगैरे आहे, तर आपण आपण सगळे युव युवक आपण रक्तदान करू शकतो. रक्तदान शिबिरात आपण दुसऱ्याला तर मदत करतोच, पण आपला पण त्याच्यामध्ये फायदा की आपलं पण रक्त एक पुन्हा नवीन फ्रेश न्यू रक्त आपल्या याच्यामध्ये ते पण त्याच्यामुळं आ आपलं पण श म्हणजे आपलं ब्लड सुद्धा शुद्ध होता. थकवा वगैरे काही जाणवला नाही. नंतर रिफ्रेशमेंट होतं, तर काही नाही वाटलं असं.
आता करणार इथून पुढे रेग्युलर?
हो, इथून पुढे मी रेग्युलर करेन.
नमस्कार, माझं नाव रिषभ पाचंगे. आज प्रभातनी हा उपक्रम राबवला, रक्तदान शिबिर त्यांनी आयोजित केलं होतं. मी आणि माझ्या कुटुंबांनी सगळ्यांनी रक्तदान केलं आणि छान वाटलं, म्हणजे काहीतरी समाजसेवा केल्यासारखं वाटलं. आणि मी माझ्या मित्रांना वगैरे नक्की सांगेल.
पहिलीच वेळ तुझी रक्तदानाची?
हो, माझी पहिली वेळ होती रक्तदानाची.
काही भीती होती मनात?
हां, पहिल्यांदा वाटलं होतं की थोडंसं अशी भीती वाटत होती, पण जेव्हा ते एकदा झालं तर मग काही नाही वाटलं नंतर. रक्तदान केलं पाहिजे, कारण कधी कोणाचा ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकतो किंवा कोणाला कधी गरज पडली तर आपण आपलं रक्त त्यांना उपयोगी येऊ शकतं. त्यापेक्षा जास्त पुण्य काहीच नाही.
Uh, मेरा नाम तिथि है एंड मैंने फर्स्ट टाइम ब्लड डोनेट KIA इधर पे and experience was really good and सबको करना चाहिए ब्लड डोनेशन because अपने खुद के लिए भी हेल्पिंग होता है एंड जिसको नीड है उसके लिए भी अच्छा रहता है.
आज मी पहिल्यांदा ब्लड डोनेशन केलं आणि मी बाकीच्यांना असं सल्ला देईन की डो डोनेशन केलंच पाहिजे. आत्ता मला एक अर्ध्या तासानंतर फ्रेश वाटतं आहे, जे अर्ध्या तास त्याच्या आधी नव्हतं वाटत.
नमस्कार, मी श्रेया पाटील. मी दोन वर्ष झालं पुण्यामध्ये राहायला आले आहे. याच्यामध्ये मी तीन वेळा रक्तदान केलेलं आहे आणि इथं प्रभातच्या इथंच हे दुसऱ्यांदा माझं रक्तदान आहे. आणि मला असं वाटतं की आजही लोकांमध्ये खूप गैरसमजुती आहेत की आज मला माझ्या रूममधल्या मैत्रिणी सांगत होत्या, कशाला करतेस रक्तदान? मग मी त्यांना सांगितलं की त्याचे काय फायदे असतात ते. तर ह्याने आपल्याला काहीच हानी होत नाही, उलट आपला फायदाच होतो. आपली जे रक्तामधले जे आर बी सीज असतात त्यांची रिजनरेशन करायची पॉवर उलट वाढते आणि हे जे रक्त आहे ते विदिन ट्वेंटी फोर आवर परत तयार होतं, त्यामुळे आपल्याला काहीच हानी होत नाही. उलट आपल्याला हे खूप पुण्याचं काम आहे. आपण कोणाचा तरी जीव वाचवतोय आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण हे केलं पाहिजे आणि हे खूप श्रेष्ठ दान आहे आणि ह्याच्यापेक्षा पुण्य काहीच नसेल.
एखाद्याला रक्ताची गरज असते तेव्हा त्याच्या जागी आपण स्वतः असू किंवा आपले नातेवाईक असतील तर त्यावेळेसची काय सिच्युएशन असते तसं समजायचं. <laughs> आपण रक्तदान करतोय आपल्या नातेवाईकांसाठी किंवा स्वतःसाठीच करतोय असं समजायचं. मी लोकांना हे सांगेन, जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं आणि पुण्य कमवावं.
मी आशुतोष मुसगोंडे, प्रभातने आयोजित केलेल्या रक्तदानमध्ये आज भाग घेतला. हे माझं दहावं ते बारावं रक्तदान आहे. तुम्हाला हे विनंती करतो की रक्तदान करा, शरीरासाठी चांगलं असतं. नाही, मग गेले पाच ते सहा वर्ष झालं मी रक्तदान करतो दरवर्षी एकदा. चांगलं असतं. तर अनेक असे गरजू आहेत की ज्यांना रक्ताची गरज असते, रुग्ण आहेत, त्यांना वेळेवर रक्त मिळत नाही. हे आपण एक छोटासा आपला वाटा त्यात उचलू शकतो की ज्याच्यामुळे एखाद्या रुग्णाला फायदा होईल.
माझं नाव सूरज झांजे आहे आणि मी दिशा परिवारचा एक सदस्य आहे. तर लास्ट टाईम गेल्या वर्षी जेव्हा प्रभातने रक्तदान शिबिर ठेवलं होतं तेव्हा मी ब्लड डोनेशनला सुरुवात केली होती आणि ही माझी आता तिसरी वेळ आहे ब्लड डोनेशन करण्याची. आणि ब्लड डोनेशन केल्यावरती खरं खूप छान वाटतं. आपण काहीतरी दिले असं तर वाटतच नाही, अजिबात जाणवत नाही. आणि जे पण म्हणजे ते रक्त इतक्या पटकन एक चोवीस तासात भरून पण निघतं बॉडीमध्ये आणि फ्रेश वाटतं खरं तर रक्तदान केल्यानंतर. ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला होता.
जीत गव्हाणे. मी धाराशिव जिल्ह्यामधलं आहे. तर गे
कसं वाटतं रक्तदानाबद्दल?
छान वाटतं. दर गेल्या वर्षी पण झालेलं आहे माझं, यावर्षी पण दिलं, ते खूप छान वाटतं.
माझं नाव मुस्ताक चाऊस आहे. मी इथं गांधी खादी भंडारमध्ये सेल्समॅन आहे. मला इथं रक्त देऊन अतिशय छान वाटतं आहे.
माझं नाव योगेश नाईकवाडे आहे. मी लातूरचा आहे. मी इथं खादी भांडारमध्ये आहे जॉबला. तर मी इथं गेल्या वर्षी पण रक्तदान दिलं होतं आणि यावर्षी पण रक्तदान केलं.
कसं वाटतंय?
छान छान वाटते, म्हणजे दरवर्षीचा उपक्रम आहे हा. चांगलं वाटतं.
चांगला.